मग अध्यक्ष
काय नाही, चालू आहे आपल्या गावाची पाहणी वगैरे समज.
बर
ही लय खर्च केला घराला पण हो.
हा मग डापण्या पोडरे म्हणजे का तुला काय हलका फिलका काय खेळ खेळ वाटायला लागलाय?
नाही, स्वतःच्या निधीतून केलेला आहे का हे बाहेरचं आहे?
ए कुठे पैसे गेले तर खाली
पुढारी अपने गाय को उधर बछड़ा हो गए, खोंड दिया हो गाय ने अपने,
अरे पण कारवड झाल्या, खोंड झालंय.
खोंड खोंड हो गया उसको, खोंड.
खोंड
खोंड
हाँ खोंड हो गया उसको,
ओ गावरान काय का?
गौरन गाय को.
हा
मग आता पार्टी भी देना लगेगा अभी.
पुढारी आता पार्टी तर झालीच पाहिजे.
ए शेवटी खोंड झाले लागा. ए काय विषय आहे काय लागा? बरं खोंड झाले पार्टी देतो. पार्टी द्यायला का नाही? हा, शेवटी काय डापण्या पुढे म्हणजे काय तुला काय
पुढारी
साधे असा मी वाटाली आहे काय?
शब्द जरा सांभाळून देतो की देऊ की करू की म्हणण्यापेक्षा आजच्या आज केलंच पाहिजे.
हा नाही देऊ पण खोंडाला बैलगाडा चॅम्पियन बनवावं म्हणतो मी आता.
ए पुढारी, त्याला खुराक लावा, आपण चांगला आहार देऊ आणि खरंच त्याला चॅम्पियन करू.
ए विषय आहे काय?
बरं राहू द्या आपला. ए चला आपण पार्टीचं बघू,
हा पार्टीचं बघू की.
पार्टी पाहिजे आपल्याला.
नाही नाही पार्टी देऊ आपण. अरे असलं कुठीतलं घर बांधलंय लागा कुठं पाच सहाशे रुपयाला बघतो काय आपण.
चला मग काय करू, पाटलाला बी घेऊ की बोलवून.
हा कशाला?
तुम्हाला काय माहित असते गावातलं थोडं तर.
हे तसली ना एक लोक आपल्यातनं जमत नाही ते. हे
ते बैलगाडी शर्यतीतलं बैलाची समधी प्रक्रिया गावची कोणाच्या अंडरखाली माहित आहे का?
हा अरे असली तर असली.
पाटलाच्या. आपल्याला खोंड पुढे चालून शर्यतीत उतरावाचा आहे.
ओ अध्यक्ष आपलं खोंड एक नंबरलाच येणार.
हम्म येणार आहे हो, त्यासाठी अगोदर पुढची प्रक्रिया तर करावं लागेल की. पाटलानं चान्सच नाही दिल्यावर किती अवघड आहे.
ते पाटील फिटील नग काय गरज नाही.
येऊ द्या हो, आपल्याच गावचा माणूस आहे.
ए
आमचाच विषय चालू आहे.
बसा पाटील, बसा बसा बसा.
हा? काय लपवाला आमच्यापासून?
कानारा पाटील तुम्हाला लपून कुठं जमतंय होय?
आणि मग काय चालू आहे तू तर सांग.
हा
गाय को खोंड हो गया नहीं.
हाय मग
आ खोंड झाले.
मग मग काय बेत पाणी आहे का नाही?
बेत पाणी आहे का नाही? आमच्या आम्ही तिघ जण जाणार.
नको, शेवटी गावचा प्रतिष्ठित व्यक्ती आहे ती, तसं करून जमत नसते आपल्याला.
सांग सांग समजावून जरा सांग.
माझी मी करतो बरोबर. पुढारी जाऊन जाऊन किती जाणार आहे इथं, चला की उग.
हा ए कुट्टीतलं घर उग बांधलंय का आपण?
अये ए
अरे
मग एकट्याला लय व्हायला होय.
बर पाटील जाऊ.
चला
अय आण्याला बी घेऊ आपण.
हे आण्याला फिन तुम्ही आला ते आला फुकट खायला
सांग ना जरा सांग.
येऊ द्या पुढारी. दिलंय का ना देवानं तुम्हाला भरघोस?
हा कार ह्या जागी कारवड असती तर.
मग दिले म्हणून काय वाटू काय लोकावाला?
पुढारी इकडे बघा, राजकारण करण्यापेक्षा समाजकारण करा.
लय भारी असते. चला बरं आपलं आपलं बघू.
ए, जमत नाही. अन्या फिन्या काय नाही, तुम्हाला यायचा का?
ए नको का नाही, चला राहिलं तर राहू.
अय आता अन्या राहिला चला.
थांबा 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 अध्यक्ष पुढारी,
का रे बाबा,
कुठं चाला एवढं नटून थटून?
तुला काय विचारलंय का आम्ही? ए अन्या, तुला विचारलंय का मी तू कुठं चालायच म्हणून? हा जा की तुझ्या तुझ्या कामाला. ए चला.
तू कुठं चालायचं म्हणजे माझ्यासारख्या चांगल्या व्यक्तीला तुम्ही ठेवून जाता का इथं?
हा चांगला आहेस काय ते?
हा मग
ए अन्या का वाकडं बोलायलाय सकाळ सकाळी?
का वाकडं नाही ना आडवं नाही ना तिडवं नाही, मला बी लय काम आहे. मी तर कुठं तुमच्यासारख्या नालायक लोकांसोबत याला.
ए अन्या,
ए ए ए दंगा नको रे. ए बाबा
ओ पुढारी आणि पाटील राहू द्या की राव, अण्णासाहेब म्हणजे पण आपल्या जीवाभावाचा माणूस आहे, घ्या त्यांना पण.
सही बोल रहे हैं अध्यक्ष पाटिल पुढारी, ले लो इसको भी अपने साथ, अन्ना साहब को ले लो, चलो
पार्टी म्हणजे पार्टीला चाला होय? राव पुढारी राव, मला बी न्याकी राव तुमच्यासोबत.
ए नाही. हा
जाने दो पुढारी, ले लो इसको भी अपने साथ, ले लो,
जाऊ द्या पुढारी, मी काय म्हणतो, आपलाच माणूस आहे, घ्या बसू द्या गाडीवर.
हा,
ओ अण्णासाहेब चला, उशीर लावू नका, चला लवकर,
बैठ जा बैठ.
तिथं आल्यावर भिकाऱ्यासारखं करायचं नाही का सांगालो तुला?
नाही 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 नाही.
चला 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 चला
ए बस
भिकाऱ्यागत केलं का?
चला. अण्णासाहेब जरा नीट बसाय, गाडी चालवायला येणार झाली आहे.
चला आवला आवला लवकर. पुढारी कुठल्या जाग्यात आणला वाचल्या?
काय झालं?
पाण्याची नाही यार.
जाऊ द्या पाटील. इकडं आहे की, हो का इकडं
तिकडं आहे. अरे अरे हे प्याच्या पाण्यात आहे.
अरे बाबा,
उग मनाचं असते आपल्याला काय
फुकट खायला होती खायला मी आणले.
काय नाही तू काय
अरे अरे तुला कुठे न्याव का नगला का? हात धुवाचा पाय धुवाचा आहे.
अरे मेरा पैर घाण हुआ है, इधर धो रहा हूँ पैर.
नका तुला कुठं लांब न्यावं म्हणलं होतं मी. सरक.
अण्णासाहेब उरकाचं बघा जरा.
उरकाचं म्हणजे
चला चला उरकाचं बघा.
या आधी येऊन गेले पुन्हा या.
काय राव अण्णासाहेब, तुम्ही दुसऱ्याला ज्ञान शिकवितो आणि स्वतः काय करायला लागला?
काय झालं? त्यानं म्हणजे धुवायला चालते आणि मी पाय धुवायला चालत नाही.
नाही नाही, ही कसं झालंय, ज्ञान शिकवी दुसऱ्याला आणि शिंबूड आपल्या नाकाला.
बरोबर असू दे, चल धु.
देऊ चल.
पुढं रे मागवी दवा आहे, मागवा की ऑर्डर.
ए जमत नाही बरं का तसलं.
जमत नाही म्हणजे कशाला आणलं इथं?
फुकट खायला आलायस ते आलायस गप खा की. ओ येऊ द्या की. आपण राव पाटील ए भिकाऱ्याच्यात असलं करायलायस.
ए बाबा, हे पुढाऱ्यासोबत आलं की असलं असतं.
आलायस ते आलायस माझी पार्टी खायला.
अहो पुढारी जेवताना जेवा व्यवस्थित. चालू करा चालू करा.
अंड खायला लागले ना का घेतो ते ह्याचं नाव काय म्हणते ती?
ह्याच्या पायी मी नग म्हणा लागलो. ह्याच्या पायी आणाच नग म्हणालो.
पाटील जेवण शांत करा आता, भांडणाचं काय काढू नका. जेवा.
आला का ये ओळख गेलो असतो.
आलाव ते आलाव फुकट खायला.
हो दहा बारा वेळेस झाले नुसतं फुकटच मला लागले बरं का.
म्हणू दे पाटील, म्हणू द्या, जाऊ द्या, चला.
जरा दामाना खा की.
तुमची पार्टी आहे का माझी पार्टी आहे?
अय हो असलं करतंय बघ मला माहित होत.
ए शेवटी गायच्या खोंडाची पार्टी आहे. जास्त आवाज करा.
बर मी बी आमच्या म्हशीला हलकट होऊ दे.
शेवटी काय गायला खोंड जाय. ए
अहो पुढारी, इथं भांडण करायची वेळ नाही ही.
हा
जेवण करून जायचं बघू आपण. आपण परगावला आलेला आहोत, इथं भांडण करून जमत नसते.
पार्टी कोणाची आहे? खाऊ दे की जरा घेऊन जमानं.
अय अध्यक्ष, हे फुकट फुकटच म्हणाले मागापासून. अरे इंग्रज सुद्धा अशी थरथरा कापत होती.
मी ते इंग्रज आहे का आता?
हा
हा
अहो जाऊ द्या हो, शांत जेव्हा. मी जेवू का जाऊन जाऊ उठून?
अध्यक्ष पार्टी कोणाची आहे?
तुमचीच आहे हो, मग शांत जेवा की.
बिसले ह्याची पार्टी तर बिसलेरी मागव म्हणावं मग.
जेवताना तर शांत जेवा. जाऊ द्या पुढारी, बिसलेरी मागवा एक.
ए अय बिसलरी बिसलरी सारखं काय लावले? शेवटी डापणे पुढे पार्टी काय?
मागव का मग?
शेवटी गायला खोंड झाले. अय येऊ द्या बिसलेरी.
साडे सत्तेचाळीस किलो वजन का हलका फिलका समजायला काय?
अंडी खा मग, वजन वाढते. हे अध्यक्ष, पण पार्टी मग तर जाम व्हायला बरं का.
हम्म
हा हलका फिलका माणूस आहे का आपण?
लय पार्टी मस्त झाली जंगी बर का.
पण ह्या दिवशीच नाही लाग.
अरे सगळ्याला मिळेल की जेवायला, असं कुत्री वासा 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 करायला करायला लागला.
ए तू गप्प आहे.
फुकट खायला आलायस ते आलायस का खागे
तुम्ही तुमचंच बघा लाव, माझं काय नियोजन बघता नाही.
प्रेम पडल्या का तुला अजून? ह्याच्या पाय ह्याला घेऊन म्हणाल तुम्ही.
ए ह्याला घेऊन फुकटचं खायला ही काय उघड.
पुढारी ह्या समजून पाटील, शेवटी किती बी केला तर आपल्याच गावातला नागरिक आहे.
हा खडी कान करून माझ्याकडेच बघायला मग आपण फुकटचा माना लागला. इथं रोटी आहे त्या आम्हाला. तुझ्या मोरी म्हणजे हाय रोटी,
ए
मागे रोट्या.
ओ पाटील, फुकट खायला आला ते आला गप खावा की.
मी फुकट मग माझं डोसकं फिरावलंय बा आता तुला सांगा लागलं.
ए मागे दहा रोट्या आण लवकर.
मागवी दिली रोट्या.
उगं काय तर नालायकपणा लावलाय.
अण्णासाहेब तुम्ही शांत जेवा, जास्त बोलूच नका उग.
शांत म्हणजे हे कस करा ते कुत्र्याने वास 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 केले.
करू द्या, घ्या समजून,
अरे नुसतं अंडत राहिलंय रे.
खाऊन टाका.
रोटी लिहू क्या?
ले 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 रोटी ले.
नहीं मजा कर रहा था मैं.
बघा चला.
खा खा.
नहीं खा ले. ए माझं अंड कुठं आहे?
खाल्लं की तुम्ही मागा,
ए मी एक तर अंड खाल्लंय.
मग गेलं कुठं?
अध्यक्ष महोदय, आपण पार्टी खालीच नाही. अंडच नव्हतं याच्यात. हो
अण्णासाहेब न उचलले का बघा तिकडं.
ए माझ्यावर नाव घेऊ नका, माझं माझा अंडा आहे.
पुढारी पुढारी काय भानगड आहे याची?
ए ती त्याचा अंडा आहे.
काय झालं?
अंड काय पाय ह्यातलं एक.
ए खाल्ला असेल, ए उरका लवकर. फुकट खायला आला ते आला.
ए मी पार्टी मी ह्याच्या खोंडाची पार्टीत खायला नाही.
तर जाऊ द्या बाबा नो उरका. कसं आहे तुम्हाला सांगू का पाटील, गपचीप बोललेलं बरं. पुढाऱ्याला हाय लई चोराची सवयी, माझ्या डोळ्यानं बघितलं चोरलेलं.
हा तू दोन अंडी खाऊन शाबीत निघाला.
गपचीप बोला, ऐकू जाईल उग. चला चला पाटील उरका.
अरे काय उरका, माझं तर पोट भरलं ना बाबा. पार्टी तशी बरी झाली पण एकच अंड भेटले मला, तुला सांगायला.
ती हिशेब काढू तिकडं.
ए फुकट खायला आला ते आला म्हणा अजून.
अण्णासाहेब उरकून चला, उरकाच बघा, मला हात देऊ द्या.
करा अध्यक्ष दुवा दुवा
पुढारी चला की, चला पाटील चला.
येतो चला, हात धुवू तुम्हाला.
कस का पाटील, जेवण बरं झालं का नाही?
नंबर एक विषय नाही होय.
हा हा
अय अय पार्टी म्हणजे तुम्ही
अंडे कसं होत?
ए बघलं या
काय लावले? आ
या बाबा मोरी येऊ दे येऊ दे येऊ दे.
या पुढे या पुढारी. मग चला आपण जाऊ.
हो मालक,
थांबा थांब.
किती झाले बिल?
बघलं या.
बिल झालं दीड हजार रुपये.
दीड हजार रुपये झालं का?
मग
अरे लयच केला हो मग.
लय केला म्हणजे रोट्या बी तशाच दिल्या त्या पाहुणं.
आहे की या आंधळ सात रोट्या खाले एकट्यानं.
चला
पैसे द्यावं लागतं त्याला.
मग काय उदार राहतंय का हे काय? मला वाटलंच होतं तसं. दीड हजार बिल झालं.
उद्या काय हलका माणूस आहे का?
हायचं का देऊ पैसे?
ए शेवटी गायला खोंड झाले. राव मालक पाकिट पडलं काय की राव वाटणी.
मला वाटलंच होतं तसं, म्हणतर पैसे देताव का नाही म्हणून.
बघितलं का? आलं का ओळख होई त्यात?
पाटील
ए माझ्याकडे बघून काय
आहे का
पडलं काय की राव अध्यक्ष पाकिट वाटत.
बघा, पुढारी जाईल तिथं असलं करतं म्हणलं होतं का नाही?
काय राव पुढारी, अगोदर तर आम्हाला सांगायचं होतं पैसे नाहीत म्हणून. पाकिट पल म्हणून इथं उजी त्या खेळाला होय काय बे. हिथलं मिटवावर चला. ए पाटील चला आपण काय काय होऊ नाही.
ह्याच्यामुळं तर मी नको म्हणाल तो याला. उग मला लागा गाडीवर बळण बसून आणला.
ए मी बी येणार नव्हतो.
अण्णासाहेब तुमचं जरा तोंड बंद होताव का तुम्ही?
नाही नाही
इथं प्रसंग कसला आलाय, तुम्ही करायला काय?
उद्या मला माहित नाही, मी जेवलोय का?
ए बंद करा तुमचा खेळ. पैसे द्या नाही तर भांडे घासायला राहावा.
काय राव मालक.
हा ह्याला ठेवा.
हो का मालक, मी तुम्हाला खरं खरं सांगतो, मी तुमच्या ताटाला शिवलं सध्या नाही. मी नको म्हणालतो तर ह्या पोटऱ्यांनी मला गाडीवर उचलून बसवून आणले बळण, त्यामुळं मी काय ह्याच्यात नाही.
नाहू तर ह्यांच्या संग तर आलतो का नाही?
होय काय म्हणलास तू? ए
पुढारी शांतीला धरा जरा म्हणू द्या ग बसा.
काय म्हणताय? त्याला अण्णा होतो का नाही मी?
जाऊ
अन्याला.
हात लावायचा नाही.
हे झालं इकडं व्हा. मिटवाचं बघा. ओ अण्णासाहेब इकडे या पुढं, तुम्ही मागं सरकू नका तसं.
भेऊ नको रे.
काय तुमच्या मनात काय आहे नेमकं?
मी जेवलंच ना हो, मला एवढंच म्हणायचं.
सात रोट्या खाल्ले हे ना.
सात म्हणजे
तुला तर माहित आहे अन्यानं मी अंड होतं ती बी माझं अंड गायब केलं. अन्या चला.
मालक त्या नालायक भाड्यांना हाना तुम्ही सोडू नका.
ए, थांबा नाही.
शिकलं बघा हो मिटवाचं, शिकलं मिटवाचं बघा पुढचं पुढारी राहू द्या.
आ?
ओ पाटील काय तर करा तुम्ही.
मालक तीन पिढ्याची पाटील घ्या आपली. आपण असल्या गोळात नाव वाटल्या तोंडाचा वास घेऊन बघा, आपण एक अंड खायला नाही दिलेलं अंड ह्यानं गायब केले. आपण निघालो.
बिल बिल द्यायचं असलं तर द्या, नाही तर भांडी घासायला राहावा.
हा ह्याला भांडीच कसाला सर काय.
हा
ए, ए, ए!
पुढारी भांडण नको आहे हो इथं. काय तर मिटवाचं बघा, करायचं बघा, चला गावाकडे निघून ना.
माझीच पार्टी, माझ्याच फंडाची पार्टी.
मग पैसे कोण द्यायचा? आम्ही.
पाकिट पडलंय म्हणून सांगा लाव की.
चला भांडी देवाला मग, राहू द्या. ओ चला भांडी देवाला, राहू द्या, पर्याय नाही, खायला गोड वाटते.
वो भांडे अपने से नहीं होता, भांडे घासना नहीं होता अपने।
चला भांडी घासायला
तर
चला पटेल तुम्ही बी.
राव मालक राव,
मालक नाही, पैसे द्यावं लागते ती.
राव मालक देतो उद्याला.
उद्या त्याला कशाला भांडी घासणार?
काय लागा
जिथं जाईल तिथं तुमचं असलंच आहे पुढारी. घ्या भांडी चला, लय आपला अवघड आहे आता.
काय लागा पाकिट पडलं र.
बघू पाकिट हाय का नाही. तुम्ही नाटक बघू द्या, नाटक बी लय करताव तुम्ही बाबा.
नाही म्हणलं तर. ए ए ही कशाला काढायला ए ए
थांबा थांबा. अरे अरे रोटी इकडे कशाला आणला? ही मिठाची डबी.
राव दे की लाग अध्यक्ष राव तुम्ही बी का नाही.
बोला सारखं तुम्ही काय ठुलच ना आता तसलं करून.
जाऊ दे लागा. मालक आले काय?
येतील राव गौर. पुढारी
अरे तू क्या कर रहा है ये?
पाण्याच नहीं आ रहा अध्यक्ष.
पुढारी माझा ऐकताव का?
घास पांडे घास
हे असली कामं करण्यापेक्षा कंपाऊंडून हुड्या टाकून भाग निघून जाऊ पळून.
होय लागा.
इज्जतीचा सवाल आहे. कपडे बी असली कामं करते ती काय?
ए अरे नापण्या पुढे रे आपण सत्तेचाळीस साडे सत्तेचाळीस किलो वजन आहे आपलं.
जायचं का?
हा?
चला चला चला,
आलं का फिल का समजायला काय?
इकडून जाऊ इकडून जाऊ, निघत आहो बरोबर. चला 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 पुढारी पुढारी
अरे चालली चालली पळून चालली.
ए, अरे!
चला पुढारी.
राम राम मामा.